नमस्कार मित्रांनो, जसजसे दिवस पलटतात तसतशी आतुरता वाढते ती म्हणजे कोरेगाव हिंदकेसरी मैदानाची. मित्रांनो, या कोरेगाव हिंदकेसरी मैदानात टॉपचे नंदींचे पैरे ऐकण्याची सर्वांनाच उत्सुकता असते. असंच मी एक टॉप नंदीचा पैरा घेऊन आलेलो आहे. छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस या नावाने ओळखला जाणारा आदत किंग अर्जुन. मित्रांनो, आदत किंग अर्जुन सध्या धुमाकूळ घालतोय. आताच झालेल्या पारे मैदानात 1.5 लाखाच्या मैदानात अर्जुनने आणि तेजाने एक नंबर केला होता. तेव्हा मित्रांनो, अर्जुनने लखनची सुद्धा गाडी मारली होती. त्या फायनलमध्ये सर्व टॉप गाड्या होत्या. मित्रांनो, असा हा अर्जुन. तर मित्रांनो, हिंदकेसरी कोरेगाव मैदानासाठी ह्याच अर्जुनचा पैरा कोणासोबत झाला आहे हीच मी व्हिडिओ घेऊन आलो आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करतो. वार रविवार, दिनांक 12 मे रोजी महाराष्ट्रातील पहिले मानाचे हिंदकेसरीचं मैदान म्हणजे कोरेगाव हिंदकेसरीचं मैदान. मित्रांनो, विजूभाऊ राठोड यांचा हुकमी अक्का व बापू आंबेकर वडकी पुणे यांचा छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस अर्जुन. चला आता महत्त्वाच्या विषयाकडे वळतो. अर्जुनचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, अर्जुनचा पैरा आहे सुंदरसोबत. हा सुंदर आहे जीवन ड्रायव्हर निमाम यांचा. जीवन ड्रायव्हर निमाम यांचा सुंदर आणि अर्जुन ही जोडी कोरेगाव हिंदकेसरी मैदानात 100% पलताना दिसणार आहे. मित्रांनो, निमामचा सुंदर आणि अर्जुन ही जोडी पहिल्यांदाच पळणार आहे, ती पण कोरेगाव हिंदकेसरी मैदानात. मित्रांनो, कोरेगाव हिंदकेसरी मैदानात ही जोडी नक्कीच गुलालात राहू शकते, निमामचा सुंदर आणि अर्जुन. मित्रांनो, निमामचा सुंदरसुद्धा टॉपचा नंदी आहे. बऱ्याच टॉप टॉपच्या गाड्या त्यांनी निमामच्या सुंदरने मारलेल्या आहेत. असा हा मित्रांनो निमामचा सुंदर. आणि अर्जुन, अर्जुन तर आत्ताच तुफान फॉर्ममध्ये असलेला नंदी आहे. आत्ताच लखनची पारी मैदानात गाडी मारली होती. असा हा अर्जुन. मित्रांनो, मी हा पैरा सांगितलेला आहे तो 100% आणि खात्रीशीर आहे. मित्रांनो, माझे डेली अशाच हिंदकेसरी कोरेगाव मैदानाच्या टॉपच्या नंदींचे पैऱ्याबद्दल व्हिडिओ येत जातील, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.